HSRP नंबर प्लेट अडून केली जाते नागरिकांची लूट, आम आदमी पार्टीचा आरोप. कर्जाच्या खाईत बुडालेल्या महाराष्ट्र सरकारकडून HSRP number प्लेटच्या आडून नागरिकांची लूट सुरू झाली आहे. नागरिकांनी 2019 पूर्वी वाहने घेताना तत्कालीन शासकीय नियमांप्रमाणे नंबर प्लेट मिळावी यासाठी पैसे मोजलेले असताना देखील केवळ प्रशासकीय सुविधेच्या नावाखाली नागरिकांची कोणतीही मागणी नसताना नागरिकांवर पुन्हा एकदा त्याच नंबर प्लेटसाठीचा वाढीव बोजा महाराष्ट्र सरकारच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून टाकण्यात येत आहे. सत्तेत येण्यासाठी भारतीय जनता पार्टीने आर्थिकदृष्ट्या शक्य नसतानाही अनेक योजना चुकीच्या पद्धतीने राबवल्या, त्यामुळे महाराष्ट्राच्या तिजोरीत खडखडाट झाला आणि तो भरून काढण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने शासनाच्या वतीने आता नागरिकांची लूट सुरू केली गेलेली आहे. महाराष्ट्र शासनाला जर जनतेची खरंच काळजी आहे तर ज्या गोष्टीसाठी जनतेने याआधीच पैसे मोजलेले आहेत ती त्यांनी जनतेवर कोणताही अधिकचा भार न टाकता शासकीय खर्चातून जनतेला उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी आम आदमी पार्टी पुणे शहराध्यक्ष प्रशांत कांबळे, सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीने करण्यात आली. शहराध्यक्ष सुदर्शन जगदाळे म्हणाले, गरज नसताना देखील नंबर प्लेट बदलायला लावणे ही शासनाची भूमिका अत्यंत चुकीची आहे. पुणे शहरात साधारणतः 75 लाख वाहने असून शासन मोठ्या प्रमाणात महसूल गोळा करण्याच्या हेतूनेच हा निर्णय सर्वसामान्यांवर लादत आहे. ज्या नंबर प्लेटसाठी गोवा राज्यात केवळ 150 रुपये द्यावे लागतात, त्यासाठी महाराष्ट्रात मात्र 750 रुपये आकारले जात असून अशा प्रकारे मोठ्या भ्रष्टाचाराला निमंत्रण देणारा हा सर्व प्रकार आहे. वास्तविक शासनाने सर्व नवीन वाहनांना HSRP number plate compulsory केल्या असताना ज्या गाड्यांची नोंदणी 2019 पूर्वी झालेली आहे अशांना सक्ती करणे हे अत्यंत चुकीचे धोरण आहे. लाडकी बहीण योजना देखील शासनाने अशाच प्रकारे गुंडाळण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. शासकीय तिजोरीत पैसे नसताना निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील सर्व महिलांना कुठलीही तपासणी न करता लाडकी बहीण योजनेचे लाभ दिले, परंतु निवडणुका संपताच अनेक महिलांना या योजनेतून बाहेर काढले. ज्या महिला या योजनेसाठी पात्र नव्हत्या मग त्यांना केवळ निवडणुकीपुरता लाभ का पोहोचवला गेला? या सर्व प्रकारामुळे सरकारी तिजोरीवर जो अधिकचा भार पडला आहे तो वसूल करण्यासाठीच ही HSRP number प्लेटची योजना शासन राबवत आहे का?
पुणे शहरात वाहतुकीची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर जाणवत असून देखील वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी कोणतेही प्रयत्न न करता वाहतूक पोलीस केवळ नागरिकांना दंड करण्यातच लक्ष घालत आहेत. अनेक खासगी वाहनांवर पोलीस लिहून किंवा पोलिसांची टोपी ठेवून नियमांचे सर्रास उल्लंघन होत असताना देखील याकडे वाहतूक विभागाचे लक्ष का जात नाही? कोणत्याही चौकात वाहतूक पोलीस वाहतुकीचे नियमन करताना दिसत नाहीत. या उलट सिग्नलच्या पुढे 2 ते 3 पोलिसांचा एक गट अशा प्रकारे उभे राहून नागरिकांकडून दंडवसुलीची कामे सुरू असतात. मार्च महिना जवळ आल्याने अशा कारवायांमध्ये वाढ देखील झालेली आहे. पोलीस विभागाकडून एकाच दिवसात सर्वसामान्य नागरिकांकडून 13 लाखाचा दंड वसूल केल्या गेल्याच्या बातम्याही मध्यंतरी चर्चेत होता.